नमस्कार, मी मनीषा बोलते. आपण प्रश्न कुंडली हा विषय आज बघूया जरा. आपण खूप शिकलो ना प्रश्नशास्त्र, प्रश्नमार्ग, हे काय असतं? तर एक असं आहे की एखादा प्रश्न आपल्यासमोर आला आणि तो ज्यावेळेस येतो त्यावेळेस जर आपण त्या क्षणाची जर आपण कुंडली बनवली, त्या मिनिटाची, त्या सेकंदाची, तर ती एक प्रश्नकुंडली बनते. हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की प्रश्नकुंडली काय आहे. मग ह्या प्रश्नकुंडलीमध्ये आपण जी उत्तरं शोधतो ना, तर ती उत्तरं आणि काही आसपास घटना घडत असतात बरं का. म्हणजे आपण जेव्हा त्याचा अभ्यास करत असतो ना, त्यावेळेस आपण थोडं निरीक्षण केलं पाहिजे. हा माझा एक विषय असा आहे की मी माझे स्वतःचेच अनुभव सांगते. तुम्ही तुम्हाला माहीत आहे की मी कुठल्याही पुस्तकातल्या कुंडल्या घेऊन सांगत नाही तुम्हाला. माझ्या जीवनात घडलेल्या घटना या मी तुम्हाला नेहमी सांगत आली आहे, कारण हे खरं ज्योतिषशास्त्र आहे असं मला वाटतं आहे. कारण ते माझ्या जीवनावर ॲप्लाय होतं आहे, मला त्याचे फलित दिसतं आहे, त्याच्या घटना घडताना दिसत आहेत आणि त्याचा अभ्यास करण्याला मला जास्त इंटरेस्ट वाटतो, कारण मी लाईव्ह कुंडलांवर विश्वास जास्त ठेवते. आता आपण प्रश्न कुंडली जेव्हा मांडतो ना, एखाद्या विशिष्ट घटनेचं आपल्याला उत्तर हवं असतं. मग आपण त्या प्रश्नकुंडलीकडे कसं बघतो, तो तर अभ्यासाचा विषय आहेच. मग आपण त्या प्रश्नकुंडलीला अभ्यास करताना जे काही थिअरी वापरतो ती तुम्हाला कल्पना आहे. ती काही खूप मोठी नाही आहे, पण ते पण तुम्हाला माहीत आहे, ते त्याच्यात आपण नको पडूया. आता प्रश्न असा आहे की जर ही प्रश्नकुंडली आपण ज्या क्षणी मांडतो, अभ्यास करायला सुरुवात करतो, त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं आहे की आजूबाजूला काहीतरी आसपास घटना घडत असतात, त्याचं पण निरीक्षण केलं पाहिजे आपण. हे को रिलेट असतं बरं का. मग हे कसं आपण संकेत मिळवायचे असतात याचं एक लाईव्ह उदाहरण मी तुम्हाला देणार आहे आज. असं आहे की साधारण करोना काळ चालू होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण सगळं लॉकडाऊनमध्ये सगळे घरात होतो आणि एक आपल्याला कुठेही जायचं असेल तर पोलीस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय, परमिशन मिळाल्याशिवाय जाता येत नव्हतं. आपण पुण्याच्या बाहेरसुद्धा जात होतो, कारण मी पुण्यात राहते म्हणून मी एक उदाहरण माझं पुण्याचंच देते. पुण्याच्या बाहेर मला पडायची परमिशनही नव्हती, कुणालाच नव्हती. आपल्याला पोलीस स्टेशनला ॲप्लिकेशन करावं लागायचं, एक मेडिकल सर्टिफिकेट सबमिट करावं लागायचं की फिट अँड फाईन आहोत आपण. आणि मग कुठेतरी आपल्याला एका दिवसाची परमिशन, ती पण लगेच त्या दिवशी रिटर्न यावी लागायची, कारण आपण ज्या गावात किंवा ज्या शहरात जाणार असू तिथल्यासुद्धा पोलीस व्हेरिफिकेशनचा तिथे नोंद होत होती. ह्या हे प्रोसेस आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. तो काळ मी सांगते. मग कोरोना काळामध्ये माझ्या आयुष्यात अशी एक घटना घडत होती. म्हणजे घडत होती म्हणण्यापेक्षा माझी स्वतःची आई जी वयस्कर होती, तिला भरपूर त्रास होता, कारण वयाप्रमाणे थोडे आजार जडतात ना. तसं सिव्हिअर तिचं ते आपण म्हणूया की मधुमेह, डायबिटीस, गुडघ्यांचे दुखणे असे बरेच काय काय तिचे बिचारीचे होते. वय पण उतार वय होतं आणि त्या ह्याच्यात ते शक्ती कमी असल्यामुळे त्या आजाराला तो सायलेंट किलर आहे ना, डायबिटीस हा एक सायलेंट किलर आहे. त्याच्यामुळे त्याचं एक कालांतराने जेव्हा जेव्हा आपलं शरीर थकत जातं तसं तसं त्याचं तो तो त्याचं डोकं वर काढणं असतं, म्हणून त्याला आपण सायलेंट किलर म्हणतो, की तो काही हळूहळू हळूहळू ऱ्हासाकडे नेत असतो आपल्याला. तर त्या अशा प्रकारचा तो एक सिव्हिअर डायबिटीस तिला होता. म्हणजे इन्शुलिनची इंजेक्शन घेतल्याशिवाय दिवसभराचं आपलं जेवण करता येत नव्हतं वगैरे, आणि औषधांचा भरीमार भरपूर होता तिच्या आयुष्यात, कारण गुडघ्यांचे दुखणे, पोटाचं आजार, सगळेच प्रकार म्हणूया आपण की जेणेकरून तिला त्रस्त केलं होतं. आणि करोना काळ असा होता की त्यावेळेस सगळ्यांनाच रिस्क तयार झाली होती, म्हणजे रिस्क होतीच आयुष्याला प्रत्येकाच्या. त्याच काळात तिला बराच त्रास होत होता, श्वासाचा पण त्रास होत होता आणि तिला त्या अटॅक आल्यासारखे मेंदूमध्ये त्याचे एक सेन्सेस जायचे आणि तिला तो त्रास प्रचंड व्हायचा. तर अशा पद्धतीने तिला त्या काळात खूप त्रास होत होता. ती ज्या गावी होती त्या गावी मला तिला भेटायला जायचं होतं. झालं की मला पोलीस पर व्हेरिफिकेशन झालं, मला परमिशन मिळाली. मी माझ्या मुलाबरोबर आमच्या गाडीने दोघं जात होतो, प्रवास करत होतो. प्रवास करत असताना एक कॅम्प असतो, तिथे आपल्याला परमिशनसाठी थांबून ते एक व्हेरीफाय करून एक स्टॅम्प मारून पुढे जाता येत होतं, जेव्हा आपण पुणं सोडत होतो त्यावेळेस. असं झालं की मी त्या चेकनाक्यावर आम्ही आलो, गाडी थांबली, एका झाडाखाली थांबवली मुलाने आणि मला त्याने सांगितलं की तू गाडीतच राहा, बस, मी पटकन समोरच्या व्हेरिफिकेशन करून येतो त्या लाईनमध्ये उभं राहून. त्याला जवळ तब्बल तरी अर्धा पाऊण तास लागणार होता, कारण लाईन होती त्या काळात. ठीक आहे, मी गाडीजवळ, म्हणजे त्याने साईडला गाडी लावली होती, अगदी एका झाडाच्या खाली, आजूबाजूला थोडं शेत असल्यासारखं होतं. आणि मी गाडीतच बसून आजूबाजूचा परिसर बघत होती आणि अशा अवस्थेत होती की एकतर मला चिंता एका आईची वाटत होती की तिला एवढा त्रास होतोय आणि सकाळपासून ती खूप त्रस्त झाली आहे, तर माझी तिची भेट होऊ शकते का?
असं मला एक थोडी मनात शंका होती. आता मी गाडीत बसली होती, त्याच्यामुळे मी माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे कागद पेन घेतला आणि प्रश्नकुंडली मांडली आणि मी आजूबाजूला त्याचे संकेत पण शोधायला लागली. तर माझ्या असं लक्षात आलं की मी आम्ही जिथे मी गाडी लावलेली होती आमची इनोव्हा कार, तेव्हा त्याच्याच साईडला जे शेत होतं तिथे एक झाड होतं. त्या झाडावरून एक निरीक्षण करत होते मी की एक सरडा असा खाली झरझर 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 आला आणि आला आणि तो भक्ष्याच्या शोधात होता. भक्ष्याच्या शोधात तो जेव्हा फिरत होता त्याचं मी निरीक्षण करत होते, कारण ते प्रश्नकुंडलीशी रिलेट होत होतं. लक्षात घ्या काय घटना घडते. मी जात होती माझ्या आईला भेटायला. आई अतिशय आजारी होती. मला शंका एक होती की माझी आणि तिची भेट होते का नाही. आणि सरडा मला संकेत एक देत होता, तो शोधत शोधत होता भक्ष्य त्याचं. आणि कालांतराने त्याला भक्ष्य न मिळाल्यामुळे तो झाडावर परत चढला आणि परत निघून गेला. संकेत मला मिळाले, ते दैवी संकेत म्हणूया. त्या स संकेतामध्ये असं होतं की काळाची झडप काही तिला आत्ता होणार घे घातली जाणार नाही आहे, तिची आणि माझी नक्की भेट होणार आहे. कारण सरड्याला भक्ष्यच मिळालं नाही. म्हणजे काय, काळाने उत्तर दिलं ना मला या गोष्टीचं. आणि कालाने हे उत्तर दिलं, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, तुम्ही विश्वास नाही ठेवणार, पण मी ज्या त्या गावी पोचल्यानंतर मी माझ्या आईशी छान बोलू शकली. तिची काळजी घेऊन तिला दोन तीन तास तिच्या सहवासात जे राहण्याची परमिशन होती तेवढी मी राहू शकली. मला राहण्याची परमिशन नव्हती कारण करोना काळ चालू होता, कुठेच कोणाला कोणाच्याच घरी राहता येत नव्हतं, जाता येत नव्हतं, एखाद्या शहरात राहता येत नव्हतं. मला परत यायला लागलं. पण एक लक्षात घ्या, सरड्याने केलेले एक संकेत काय दाखवत होता बरं, तर काळाची झडप होणार नाही आहे, काळ झडप घालणार नाही आहे, तिची आणि माझी नक्की भेट होणार. हे मला संकेत त्या प्रश्नकुंडली मांडल्यावरच आणि आजूबाजूला घटना घडत असताना मला मिळालेले आहेत. हा आहे आपण प्रश्नकुंडलीचा अशा पद्धतीने अभ्यास करणं की जेणेकरून प्रश्नकुंडली जेव्हा मांडतो तेव्हा आजूबाजूला पण एक निरीक्षण करा, काय घटना घडतायत, त्याचे संकेत आपल्याला मिळत असतात. त्याला आपण काय म्हणतो, शकून. मराठीत आपण त्याला शकून म्हणतो, बरोबर आहे. आता या शकुनाचं निरीक्षण करण्याची क्षमता आपल्यात आणली तर आपल्याला प्रश्नाची उत्तरं बऱ्याच वेळेस आपल्याला त्या दैवी संकेतातूनच मिळत असतात. आजूबाजूला ज्या घटना घडत असतात ना त्याच्यातून मिळत असतात. तर हा एक अभ्यासाचा प्रकार आहे बरं का. कारण आपण ज्योतिषशास्त्र शिकतोय ना किंवा अभ्यास करतोय ना किंवा त्याचा उपयोग करतोय आपण कन्सल्टिंगसाठी, तर त्यावेळेस आपल्याला ही एक गोष्ट सवय लावली पाहिजे, क्षमता वाढवली पाहिजे की निरीक्षण केलं पाहिजे आजूबाजूच्या घटनांचं. आपण जेव्हा जेव्हा अभ्यास करतोय, जेव्हा जेव्हा कुंडली मांडतोय, त्यावेळेस आपल्याला आजूबाजूला काही घटना संकेत देत असतात त्या बाबतीतल्या. दुसरी मी एक घटना तुम्हाला सांगते, अशीच माझ्या आयुष्यात घडलेली, निरीक्षण करताना आढळलेली. आमच्याकडे एक जर्मन शेफर्ड डॉग होता. तब्बल आठ वर्ष छान त्याची तब्येत होती, पण अचानकच आम्ही बंगल्यात राहत असल्यामुळे आणि त्याला अचानकच त्याला जिन्यावरून तो घसरत खाली आला आणि त्याचं पायाचं हाड हे फ्रॅक्चर झालं. बरं, ते फ्रॅक्चर झालेल्या पायाचं आम्ही ऑपरेशन केलं, त्याला व्यवस्थित चालता येईल असं म्हणून जी काय ट्रीटमेंट द्यायची त्याप्रमाणे आम्ही तिचं केलं. पण म्हणावं तसं त्याला काही यश आलं नाही, कारण त्याचं ते चढणं आणि उतरणं जे होतं बंगल्यामध्ये, की तो स्ट्रेट फॉरवर्ड वरती टेरेसपासून ते दोन मजली बंगला असल्यामुळे खालच्या फ्लोअरपर्यंत त्याचा कंट्रोल असायचा आणि पूर्णपणे दा खालचं गेट उघडं होतं, त्या गेटमधून कोणी येऊ शकत नव्हतं, इतका त्याचा दरारा होता. मेल डॉग होता तो, त्याचं नाव होतं जॅकी लारा. जॅकी लारा असं नाव आवडीने आम्ही का ठेवलं होतं, कारण त्याची आई होती लारा, तिने जन्म दिला होता आणि तिचा मुलगा होता हा जॅकी, म्हणून आम्ही त्याला जॅकी लारा म्हणायचो. तो इतका हुशार होता की तुम्ही घराला दा आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहत होतो, त्याच्यामुळे खालचा मजल्यापर्यंत जर जे काही आम्हाला रस्ता होता त्याच्यावर त्याचा पूर्ण कंट्रोल असायचा, बंगल्यावरच कंट्रोल असायचा. गेटवर पण तो कोणाला येऊ देत नव्हता. गेटचा आवाज आला बंगल्याच्या की त्याचं दरारा सुरू, भंग भुंकणा सुरू, आणि त्याच्यामुळे लोक घाबरत होते बंगल्यातसुद्धा प्रवेश करायला, गे आवारातसुद्धा येत नव्हते. हे त्याचं कंट्रोलिंग सिस्टीम होती सगळी. इतका दरारा असलेला आजारी पडला कुत्रा. आता तो डॉग आमचा जो आजारी पडला, पेट डॉग, तर त्याची ट्रीटमेंट डॉक्टर घरी येऊन करत होते, कारण आम्हाला त्याला काही नेणं शक्य नव्हतं, तो इतका अवस्थेतच गेला होता. मग तो टेरेसच्या तिथे एक बंगळी ठेवलेली होती, त्या बंगळीच्या तिथे जवळ लॉन होती. सेकंड फ्लोअरवर पण आम्ही लॉन तयार केली होती आणि बंगळी ठेवली होती, त्याच्यावर आम्ही बसायचो ओपन एरियामध्ये आणि निरीक्षण करायचो. तिथेच तो पायाशी बसायचा, तसा तो बसलेला होता.
आणि त्याची खूपच अवस्था वाईट होती. म्हणजे डॉक्टरांचं म्हणणं होतं की याला खूप काही सपोर्ट होत नाही आहे पायाचा. आणि मग त्या पद्धतीने आम्ही ते सगळं बघत होतो, पण दिसत होतं सगळं. अशा अवस्थेत तो होता. आता तुम्हाला सांगते की प्रश्नकुंडली जेव्हा मी मांडली त्या क्षणाची, त्या घटनेसाठी, तर संकेत आलेले होतेच, पण त्याला कन्फर्मेशन दैवी देतो हे लक्षात घ्या. आजूबाजूच्या घटना देत असतात. आता त्या आमच्या बंगल्याच्या बाहेर समोर पूर्णपणे एक अशी बोर्डिंग सिस्टीम होती की जिथे झाडं खूप लावली होती, म्हणजे ओपन एरिया होता इंजिनिअरिंग कॉलेजचा आणि तिथे खूप झाडं होती. तर रात्रीच्या वेळेस म्हणजे संध्याकाळच्या वेळेस साधारण अंधार पडला असल्यावर आपल्याला माहिती आहे की वटवाघूळ हे झाडांवर असतात. समोरच्या झाडावर, बंगल्याच्या एक्झॅक्टली समोरच्या झाडावर, त्या ओपन एरियामध्ये एक झाडावर खूप वटवाघूळ असायचे. त्याच्यातलं एक वटवाघूळ उडत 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 त्याला त्याच्यापर्यंत आलं आणि परत निघून गेलं. संकेत मिळाला. काय घडलं असेल घटना, तुम्हाला कळ कळलं असेल मला काय म्हणायचं आहे. हे असतं, हे खरं सांगते. दुसऱ्या दिवशी आमचा जो होता डॉग तो गेला. आता देवाघरी गेला तो. हे संकेत मिळाले प्रश्नकुंडली आणि त्याच वेळेस झाडावरून एका पक्षाने म्हणजे वटवाघुळाने येणं आणि त्याला स्पर्श करणं आणि परत निघून जाणं, हे पण एक दैवी संकेत होते. हे सगळं जे ना असं प्रश्नकुंडली आपण मांडतो ना, त्यावेळेस आपण नेहमी आजूबाजूला घटना घडत असतात त्या जरा निरीक्षण केल्या पाहिजे, असं माझं हे मत आहे. आणि हा अभ्यास आहे, असा या पद्धतीने अभ्यास होत असतो. आणि मी आज हे दोन उदाहरणं हे माझ्या जीवनात घडलेले घड संघटना सांगितल्या, कारण वृक्षपणे अभ्यास करू नये. jyotish shastra हे अनुभवाचं शास्त्र आहे, अनुभूती येते बरं का याची. तुम्ही जितकं जितकं याचा अभ्यास कराल आणि अशा पद्धतीने कराल ना, त्याची अनुभूती तुम्हाला कायम दिसेल. एक ग्रहांच्या फ्रिक्वेन्सीला जाणं आहे. ग्रहांची भाषा ही मानवाला कळत नाही. मग आपण एक मेडिएटर आहोत ते ज्योतिषी म्हणजे त्या ग्रहांच्या फ्रिक्वेन्सीला जाणं आणि त्यांच्याशी असलेला तो संवाद करणं आणि त्याचं डिकोडिंग करून आपण ते पुढ समोरच्या जातकाला किंवा समोरच्या व्यक्तीला सांगणं, हे खरं ज्योतिषीचं काम आहे, ज्योतिषाचं काम आहे, म्हणजे astrologerचं काम आहे. तो मेडिएटर आहे, तो कोणी देव नाही, त्याला फक्त ती भाषा ज्ञात आहे.
आणि ती भाषा डिकोड करण्याची क्षमता त्याच्यात आहे, कारण त्याने त्याचा अभ्यास केला आहे, त्या वेदांगाचा अभ्यास केला. मी अकॅडमिक नॉलेज नाही असं कायम सांगत आली आहे. ते वेदांग आहे. वेदांग हे असं आहे की ते कुणाच्याही मालकीचं हक्काचं नाही, त्याच्यावर कुणाचीही मालकी असू शकत नाही, त्याच्यावर आपली पदवी असू शकत नाही. पदवी असण्याचं कारण काय? कारण आपण इतके केपेबल आहोत का ही पदवी धारण करायला? हा अभ्यास करतोय, परीक्षा दिली, इतपत ठीक आहे, पास झालो हे पण ठीक आहे, पण परीक्षा दिल्यानंतर आपल्याला जी काही पदवी मिळते ना, त्या पदवीला वेदांगाशी काही संबंध येतो का? ते काही अकॅडमिक नॉलेज आहे का? त्यामुळे मी माझ्या नावाच्या मागे कोणत्याही पदव्या लावत नाही, सांगत नाही. मला कारण ते आवडत नाही. आणि बेसिकली माझं असं मत आहे की ते अकॅडमिक नॉलेज नाही, त्यामुळे वेदांग असल्यामुळे त्याला एक रिस्पेक्ट असला पाहिजे. आपण हे आपल्या पूर्वसंचित पुण्यकर्म हे जास्त असल्यामुळे jyotish ह्या मार्गावर आहोत. तो पण एक मोक्षाचा मार्ग आहे. आपल्याला त्याच्यातून एक मेडिटेशन करता येतं. मेडिटेशन ॲटोमॅटिक होतं. जेव्हा आपण जन्मकुंडली सोडवत असतो ना, डिकोड करत असतो, तेव्हा ॲटोमॅटिक मेडिटेशन होत असतं. प्लस आपले एक शांत आयुष्य सुरू होतं या पद्धतीने. आणि दुसरं असं की आपल्याला त्या ग्रहांच्या फ्रिक्वन्सीला जाता येतं. बघा, ग्रहांची फ्रिक्वन्सी काय, एकदा जरा फील करून बघा, मग तुम्हाला jyotish shastra किती अथांग ओशन आहे हे कल्पना येईल. काहीही हाती लागलेलं नाही आत्ता अद्याप आपल्याला. जसं निसर्गामधल्या किती गोष्टी आपल्याला अजून माहिती नाहीत, ज्या ऑलरेडी आहेत. आणि मग आपण म्हणतोय की मानवाने प्रगती केली, पण मानवाला अजून हेच कळलं नाही आहे की अरे प्रगती म्हणजे काय, निसर्ग हा काय आहे, निसर्गातले किती गोष्टी आपल्याला कल्पना नाही आहेत, आहेत त्या तिथे, पण आपल्याला त्या ज्ञात नाही. आपलं लिमिटेशन आहे, मानवाला एक लिमिटेशन आहे. आणि त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर आपल्याला अहंकार होण्याची काहीही शक्यता नाही दूर दूरपर्यंत. कारण आपण काय शिक काय शोधलंय असं तर आपण स्वतःला ग्रेट म्हणावं, काहीच नाही. एक पर्सेंट पण आपल्याला कळलं नाही आहे. तर असं माझं मत आहे. हे मी कोणावर टीका करत नाही, पण माझी ही पद्धत आहे आणि माझं सांगणं हे असं असतं की मी माझ्या स्वतःच्या आयुष्यावर बोलत असते, ना की मी कोणाच्या आयुष्यावर बोलत असते. कारण माझ्या क्लायंटच्या कुंडल्या मी जर डिस्कस करायला लागली तर प्रायव्हसी नावाचा प्रकार राहणार नाही. आणि हे लक्षात घ्या, आपला आपण एक माइंड डॉक्टर आहोत astrologer म्हणजे, आणि आपण एखाद्या व्यक्तीच्या मनाशी पण आपण जाऊन त्या मुळाशी जाऊन त्या पत्रिकेचं डिकोड करत असतो. मग आपल्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपण त्याचं कुठलंही डिस्क्लोज करायचं नसतं, त्याचं आयुष्य कोणाला. ती एक सिक्रसी तिथे मेंटेन करायची असते. जसं आपण मेडिकल फील्डमध्ये बघतो की एक सिक्रसी असते, प्रत्येक पेशंटची एक सिक्रेट अशी हिस्ट्री ठेवलेली असते, ती डिस्कस केली जात नाही. त्यांच्यात तो अभ्यास केला जातो रिसर्च म्हणून, त्यांच्या सगळे जे असतात त्या पद्धतीने, पण त्याच्यामध्ये कुठेही नाव, गाव, उल्लेख किंवा कुठल्या घटनेचा असा काही उल्लेख नसतो. ती एक फक्त प्रोसेस शिकली जाते. तसं आपण जस आपण आपण जातकाच्या कुंडल्या म्हणजे क्लायंटच्या कुंडल्या आपण बघत असतो. तर ही सिक्रसी कायम मेंटेन असते माझ्याकडे. हा एक दुसरा विषय आहे. हे काही मी कोणाला असं शिकवत नाही आहे बरं का, हे माझं स्वतःचे अनुभव मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. अनुभव सांगणं म्हणजे दुसऱ्याला शिकवणं नाही. आपले अनुभव सांगितल्यामुळे लोकांना त्याची थोडीशी कल्पना येते की नक्की काय आहे. म्हणून हे माझं जीवनाचा जो प्रवास आहे ना, तो मी कायम सांगण्याचा प्रयत्न करते ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, ज्योतिषीय दृष्टिकोनातून. असा हा माझा अभ्यास आहे. हा स गेले सतरा वर्ष मी अभ्यास करते आणि हा अभ्यास माझा चालूच राहणार आहे, पुढे पण असणार आहे, कारण मी ज्योतिषी विद्यार्थिनीच राहणार आहे कायम, असं मी मा स्वतःला नेहमी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे मी कोणी गुरु नाही, मी ग्रेट नाही, मी एक साधी सामान्य संसारिक स्त्री आहे. माझ्या आजूबाजूला पण माझं कुटुंब असतं, माझी मुलं बाळं आहेत. माझं वय बासष्ट आहे, सिक्स्टी टू वय आहे माझं आत्ता या मिनटाला. आणि मी जेव्हा तुमच्याशी बोलते तेव्हा मी एक सिनियर सिटीजन आहे. माझ्या घरात माझे कुटुंबीय आहेत, माझे मिस्टर आहेत, माझा मुलगा आहे, माझी मुलगी लग्न होऊन गेले, नात आहे मला, जावई आहे. असा हा एक माझं भरलेलं घर, भरलेलं कुटुंब आहे, आनंदी कुटुंब आहे, सगळे एकमेकाला बॉन्डिंग असलेलं कुटुंब आहे, एकमेकांना रिस्पेक्ट देऊन आणि एकमेकांशी प्रेमाने आणि सलोख्याने राहणारं कुटुंब एक छान आहे. आणि त्याचा मी आनंद घेत माझा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असते आणि कुटुंबात रमलेली एक सामान्य मी स्त्री आहे, मी कोणी ग्रेट नाही, हे लक्षात घ्या. आणि मी फक्त माझ्या आयुष्याचे अनुभव तुम्हाला सांगत असते ज्योतिषीय दृष्टिकोनातून आणि ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून. तर हा असा आजचा माझा विषय होता. शकूनवर मी बोलली आहे. ते आपल्याला संकेत आजूबाजूला घडताना दिसत असतात, त्याचा अभ्यास आपण जरूर केला पाहिजे. नेहमी निरीक्षण शक्ती क्षमता आपली वाढवली पाहिजे. आपण ज्योतिषशास्त्र हे पुस्तकातून बाहेर काढत आहोत. पुस्तकीय ज्ञान घेऊन आपण बुकिश नॉलेज घेऊन आपण अभ्यास नाही करायचा, तो एक आधार आहे.
जसं आपण बालवाडीत अबकडई शिकतो आणि नंतर आपण त्याच्या पुढचा अभ्यास करतो दहावीपर्यंत, तशा पद्धतीने आपण ज्योतिषशास्त्र फक्त आधाराला पुस्तकातून घ्यायचं असतं, पण जीवनाचे अनुभव हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कन्सल्टिंगमधून आलेले अनुभव, जीवनात असलेले आपल्या स्वतःचे अनुभव हे खूप महत्त्वाचं ज्योतिषशास्त्रामध्ये. तर अशा पद्धतीने आजचा विषय मी बोलले. मी आहे सौ मनीषा प्रदीप चव्हाण. मी आदित्य गार्डन सिटी, वारजे, पुणे इथे राहते. माझा मोबाईल नंबर आहे nine seven six three seven eight seven six four six. माझे स्वतःचे ज्योतिषशास्त्राचे ऑनलाईन प्रिडिक्शनचे क्लास आहेत. त्या प्रिडिक्शनच्या क्लासमध्ये वैशिष्ट्य असं आहे की मी थिअरी विथ प्रॅक्टिकल आणि प्रॅक्टिकल विथ थिअरी असा मिक्स सिलेबस शिकवत असते. कारण प्रत्येकाच्या कुंडलीत बाराच ग्रहाची टीम असणार आहे आणि बारा स्थानं असणार आहे. फक्त आपल्याला त्याचे डिग्री वाईज आणि नक्षत्र बदलत असतात आणि सगळं नवमांश बदलत असतं आणि मग आयुष्याच्या घटनांचा क्रम बदलत असतो. तर आपण स्वतःची कुंडली किंवा आपल्या रिलेटिव्ह किंवा आपले फ्रेंड्स यांच्या कुंडल्या घेऊनच आपण ज्योतिषशास्त्र शिकत असतो, ना की आपण पुस्तकातल्या कोणत्या कुंडल्या घेऊन अभ्यास करत असतो. कारण पुस्तकातल्या असलेल्या कुंडल्यांचा आणि आपल्या आयुष्याशी काही संबंध येत नाही किंवा क्लायंटच्याही आयुष्याशी आपण ते अप्लाय करू शकत नाही. हे खरं सत्य आहे. हे ज्योतिषशास्त्राच्या सं अभ्यासातून संशोधनात्मक आल्यामुळे मी हे स्टेटमेंट करते. तर हे जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने केलेलं स्टेटमेंट आहे माझं. आता माझे ज्योतिषशास्त्राचे ऑनलाईन क्लास आहेत, ते बीज स्वरूपात असतात, माझ्या रिसर्चमधून आलेले आहेत. मी विंशोत्तरी दशेचा वापर न करता हा प्रिडिक्शन करत असते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे विंशोत्तरी दशा असणं काय वा कसा अभ्यास केला जातो. ते सोडून आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो प्रिडिक्शन. हा एक शिकवण्याचा विषय आहे माझा. दुसरं माझं कन्सल्टिंग आहे स्वतःचं, म्हणजे ज्यो ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शन. तुमची कुंडली, जन्मकुंडलीचं मला डिटेल्स पाठवले, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण, की मी एक ॲपद्वारे आपली कुंडली तयार करत असते आणि त्याच्यावर आपण आपल्या प्रश्नाच्या रोखाने, अस्पेक्टने, दृष्टिकोनातून उत्तरं शोधत असतो. ते उत्तरं शोधून झाले की आपल्याशी त्याचं डिस्कशन होत असतं. ते एक दीड तास आपण डिस्कस करत असतो ज्योतिष दृष्टिकोनातून आणि मग त्या घटनेचा साकल्याने विचार करून आपण त्याच्यातून आपल्याला कसं बाहेर येता येणार आहे, काय रे करू शकलो तर आपण प्रॅक्टिकली मी काय सांगते की प्रॅक्टिकली हा शब्द मी वापरते. माझं रॅशनल थिंकिंग आहे आणि प्रॅक्टिकल ॲप्रोच आहे. त्या घटनेवर आपण कंट्रोल करायचं असेल तर त्या घटनेला आत्ता काय ॲक्शन घेतली तर आपण ती व्यक्ती बाहेर येऊ शकते, काय डिसिजन घेतले तर त्या व्यक्तीला त्याचा फायदा होऊ शकतो. हा प्रॅक्टिकल ॲप्रोच आहे माझा आणि तो त्या पद्धतीने मी सांगते, डिस्कस करते. त्या व्यक्तीला योग्य मार्गदर्शन मिळत मिळतं असं मला अनुभव येतो आहे. त्याचे रिमार्क्स असतात माझे. गुगलवर आपण जर गेलात, गुगल सर्च केलं तर आपल्याला लक्षात येईल की मनीषा astro कन्सल्टंट आणि astrology क्लासेस असं एक हेडिंग असलेलं गुगलवर तुम्ही सर्च करू शकता. त्याच्यावर सगळ्या क्लायंट्सचे आणि क्लासेसचे रिमार्क्स आहेत, ते वाचू शकता. खात्री पटेल तुम्हाला की मी काय सांगते आहे ते. तर अशा पद्धतीने आपण कन्सल्टिंगचा पण फायदा घेऊ शकतात. माझी फी अवघी पाचशे रुपये आहे. पाचशे रुपयाच्या वर तुम्हाला एकही रुपया खर्च करावा लागत नाही, हे तुम्हाला मी खात्रीने सांगू शकते. फक्त ती एक बेसिक फी आहे, कारण ते माझं नॉलेजचं रिटर्न आहे फक्त. कारण आपण कुठलीही गोष्ट कुणालाही मोफत दिली तर त्याची व्हॅल्यू होत नाही, म्हणून बेसिक व्हॅल्यू फक्त रुपये पाचशे हे एवढंच मी माझ्या नॉलेजची किंमत ठेवली आहे, म्हणजे माझ्या ज्ञानाची, जे की मी डिकोड करताना करत असते. त्याच्यावर मी एकही रुपया खर्च येऊ देत नाही आणि खर्च होत नाही, आणि तरीही ती व्यक्ती बाहेर येत असते, तिच्या रस्ते तिला व्यवस्थित मार्गदर्शन होत असतं. हे माझा अनुभव गुगल रिव्ह्यूवर आहेत. तर अशा पद्धतीने माझं कन्सल्टिंग आहे. आपण जरूर त्याचा फायदा घ्यावा. आजच्या दिवसाला इथेच थांबते. उद्या आपण नवीन विषयावर बोलूया. धन्यवाद.